काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांनी पुण्यातील काँग्रेस भवन येथे उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या सत्यशील शेरकर यांच्याशी बोलताना तुझ्यासाठी सांगली पॅटर्न राबवू असं वक्तव्य केलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीतील सांगली पॅटर्नची चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी एकसंध लढून महायुतीला जबरदस्त धक्का दिला. महाविकास आघाडीने दाखवलेल्या एकजुटीमुळेच लोकसभेला मविआला एवढा मोठा विजय मिळवता आला असं देखील बोललं गेलं. मात्र सांगलीच्या एकमेव मतदारसंघावरून महाविकास आघाडीत संघर्ष रंगला होता. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात या मतदारसंघासाठी ठाकरे गट आणि काँग्रेस दोघेही इच्छुक होते. मात्र हा मतदारसंघ ठाकरेंना मिळाल्याने काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि इथून निवडून देखील आले. काँग्रेसमधील बंडखोरीमुळे ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील यांचा सांगलीत पराभव झाला. अशातच आता विश्वजीत कदम यांच्या वक्तव्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील हा सांगली पॅटर्न रिपीट होण्याची चर्चा सुरू झाली आहे. पण खरंच विधानसभेला देखील सांगली पॅटर्न रिपीट होईल का? विधानसभा निवडणुकीत सांगली पॅटर्नची चर्चा नेमकी कुठे सुरू आहे? याचा शरद पवार आणि ठाकरेंना कसा फटका बसू शकतो आणि यामुळे महाविकास आघाडीवर काय परिणाम होऊ शकतात तेच या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. सर्वात आधी लोकसभा निवडणुकीत सांगलीत काय घडलं होतं ते पाहूयात. 1980 पासून इथे वसंतदादा पाटील घराण्यातील उमेदवार अनेक वेळा निवडून आलेत. विशाल पाटील यांचे वडील प्रकाश बापू पाटील हे स्वतः 5 वेळा सांगलीतून निवडून आलेत. अशा परिस्थितीत विशाल पाटील यांचे समर्थक विशाल पाटलांनी इथून निवडणूक लढवावी यासाठी आग्रही होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील विशाल पाटील काँग्रेसकडून इच्छुक होते, पण जागा स्वाभिमानी पक्षाला सुटल्यामुळे त्यांनी स्वाभिमानी पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवली होती, ज्यामध्ये त्यांचा पराभव झाला. यावेळी सुद्धा विशाल पाटील काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी म्हणून तयारी करत होते. मात्र जागा वाटप होण्याआधीच उद्धव ठाकरेंनी सांगलीतून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि सांगलीतला विश्वजीत कदम गट नाराज झाला. कोल्हापूरची जागा 2019 मध्ये शिवसेनेने जिंकल्यामुळे कोल्हापूर मतदारसंघ ठाकरेंच्या वाट्याला आला होता. मात्र कोल्हापूरमधून मविआकडून निवडणूक लढवणाऱ्या शाहू महाराजांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि ठाकरे गटाला हा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडावा लागला. तर त्या बदल्यात सांगली हा मतदारसंघ ठाकरे गटाला देण्यात आला. मात्र विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असलेल्या विश्वजीत कदम यांनी हा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडण्यास शेवटपर्यंत विरोध दर्शवला. चंद्रहार पाटलांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज भरला आणि ते सांगलीतून विजयी देखील झाले. पण मविआच्या सभेत आघाडी धर्मासाठी यंदा हट्ट सोडतो असं म्हणून चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दर्शवणाऱ्या विश्वजीत कदमांनी विशाल पाटील विजयी होताच त्यांच्यासोबत पत्रकार परिषद घेत जल्लोष व्यक्त केला. याशिवाय विशाल पाटील यांनी देखील त्यांच्या विजयानंतर लगेचच काँग्रेसला पाठिंबा दर्शवला. त्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक सांगलीत काँग्रेसकडून ही बंडखोरी करण्यात आल्याची आणि यामागे विश्वजीत कदमच असल्याची चर्चा झाली होती. मात्र आता हा सांगली पॅटर्न विधानसभेत रिपीट होण्याची चर्चा का होते? तर पुण्यातील काँग्रेस भवन येथे विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधी यांच्या दौऱ्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला काँग्रेसचे युवा नेते आणि जुन्नरमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले सत्यशील शेरकर देखील उपस्थित होते.
जुन्नरमध्ये अजित पवार गटाचे अतुल बेनके आमदार असून हा मतदारसंघ शरद पवार गटाला मिळू शकतोय. त्यामुळे सत्यशील शेरकर यांची इथे कोंडी झाली. यावरूनच बैठकीनंतर शेरकर आणि विश्वजीत कदम यांच्यात चर्चा झाली. यावेळी विश्वजीत कदमांनी तुझ्यासाठी सांगली पॅटर्न राबू किंवा तुझ्यासाठी नवा पॅटर्न राबू असं म्हटलं आणि त्यावरूनच चर्चा वाढली. या चर्चांना आणखी बळ मिळालं कारण सांगली विधानसभेत लोकसभेची पुनरावृत्ती पाहायला मिळू शकते. वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील जयश्रीताई पाटील या सांगली विधानसभा मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत, तर काँग्रेसचेच पृथ्वीराज पाटील देखील सांगलीतून इच्छुक आहेत. अशातच जयश्री पाटील यांनी काँग्रेसने आपल्याला तिकीट न दिल्यास अपक्ष लढणार असल्याचं म्हटलंय. तसेच आमच्यासोबत काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम आणि काँग्रेसचे 20 नगरसेवक असल्याचा दावा देखील जयश्री पाटील यांनी केलाय. त्यामुळे आता लोकसभेला सांगली पॅटर्नला मिळालेल्या यशामुळे काँग्रेस नेत्यांकडून पुन्हा एकदा सांगली पॅटर्न राबवण्याचे इशारे दिले जात आहेत का, अशी चर्चा रंगली. अगदी जुन्नरचंच उदाहरण द्यायचं झालं तर जुन्नरमध्ये 2009 आणि 2019 असे दोन वेळा राष्ट्रवादीचे आमदार निवडून आलेत. विद्यमान आमदार अतुल बेनके हे सध्या अजित पवार गटात आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालात राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे जुन्नरमधून 51,000 आघाडीवर होते. त्यामुळे जुन्नर मतदारसंघातलं वातावरण हे शरद पवारांच्या बाजूने असल्याची चर्चा रंगली होती. त्यामुळेच अतुल बेनके हे शरद पवार गटात प्रवेश करून इथून निवडणूक लढवणार का, अशी चर्चा होते. रविवारी अतुल बेनके आणि शरद पवार यांची भेट झाल्याने या चर्चांना अधिकच बळ मिळाले. मात्र या चर्चांमुळे जुन्नरमधून विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या सत्यशील शेरकरांचं टेन्शन वाढलंय. सत्यशील शेरकर हे काँग्रेस पक्षात असून 2019च्या विधानसभा निवडणुकीत बेनकेंच्या विजयामागे त्यांचा मोठा हात असल्याचं बोललं जातं. सत्यशील शेरकर हे विघ्नहर कारखान्याचे संस्थापक आणि काँग्रेसचे माजी खासदार निवृत्ती शेरकर यांचे नातू आहेत. याशिवाय जुन्नरमधील विघ्नहर कारखान्याचे ते अध्यक्ष आहेत. शेरकर कुटुंब शिक्षण संस्था आणि कारखान्याच्या माध्यमातून जुन्नरमध्ये सक्रिय आहे. आता शेरकर हे जुन्नर विधानसभेसाठी इच्छुक असून उमेदवारीसाठी त्यांनी शरद पवार आणि अमोल कोल्हे यांच्याशी जवळीक वाढल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी ते शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं गेलं. मात्र आता बेनके जर शरद पवार गटात प्रवेश करत असतील तर शेरकरांच्या अडचणी वाढू शकतात. याच कारणाने शेरकरांनी उमेदवारी संदर्भात विश्वजित कदमांशी चर्चा केल्याचं बोललं जात आहे. पण जर विधानसभेला सांगली पॅटर्न राबवला गेला तर याचा शरद पवार आणि ठाकरेंना कसा फटका बसू शकतो? तर लोकसभा निवडणुकीत सांगलीतील बंडखोरीमुळे ठाकरे गटाला मोठा फटका बसला. सांगलीच्या बदल्यात उद्धव ठाकरेंनी कोल्हापूर मतदारसंघ सोडला. मात्र विशाल पाटील यांनी केलेल्या बंडखोरीमुळे ठाकरे गटाचा सांगलीत देखील पराभव झाला. त्यामुळे ठाकरेंकडून कोल्हापूरही गेला आणि सांगलीही गेल्याची परिस्थिती होती. विशेष म्हणजे सांगलीतून विजय मिळवल्यानंतर विशाल पाटील यांनी काँग्रेसलाच पाठिंबा दर्शवला. त्यामुळे कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही मतदारसंघात शेवटी काँग्रेसलाच फायदा झाल्याचं पाहायला मिळालं.
विधानसभेच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर विशाल पाटील यांच्या विजयामुळे काँग्रेसच्या इच्छुकांचा आत्मविश्वास वाढल्याची चर्चा आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत एखाद्या मतदारसंघावरून जागा वाटपावरून महाविकास आघाडीत संघर्ष रंगलाच तर काँग्रेसचे इच्छुक उमेदवार आता पुन्हा एकदा विशाल पाटील यांच्याप्रमाणेच भूमिका घेऊ शकतात किंवा मग तशी भूमिका घेण्याचा इशारा देऊन हा मतदारसंघ आपल्याला सोडण्यासाठी इतर पक्षांवर दबाव निर्माण करू शकतात. दुसरं म्हणजे सांगलीतील लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या बंडखोरीमागे काँग्रेसमधील एका गटाचा हात असल्याचे आरोप देखील यावेळी झाले होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात समजा जर काँग्रेसला अपेक्षित असलेले मतदारसंघ मिळाले नाहीत तर काँग्रेसकडून पडद्याआडून हा सांगली पॅटर्न राबवला जाणार अशा देखील चर्चा सुरू आहेत. ज्यामुळे ठाकरे गटाला ज्याप्रमाणे सांगलीत पराभवाचा सामना करावा लागला होता तशीच परिस्थिती विधानसभेला बंडखोरीमुळे निर्माण होऊ शकते. पण असं घडलंच तर त्याचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होऊ शकतोय? आता अनेक मतदारसंघात काँग्रेसचे इच्छुक उमेदवार हे सांगली पॅटर्न रिपीट करण्याचा इशारा देताना दिसत आहेत. विश्वजीत कदम यांनी देखील जाहीरपणे सांगली पॅटर्न राबवण्याविषयी वक्तव्य केलंय. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अनुभवामुळे आणि काँग्रेस नेत्यांच्या या वक्तव्यांमुळे महाविकास आघाडीत काँग्रेसबद्दलची विश्वासार्हता कमी होण्याची शक्यता आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेला देखील काँग्रेसकडून पुन्हा सांगली पॅटर्न रिपीट केला जाऊ शकतो अशी भीती दोन्ही पक्षांना निवडणुकीत राहील. लोकसभा निवडणुकीत एक सांगली सोडला तर इतर कुठल्याही मतदारसंघात महाविकास आघाडीत बेबनाव दिसला नव्हता. महाविकास आघाडीची हीच एकजूट महायुतीला हरवण्यासाठी महत्त्वाची ठरली होती. मात्र सांगलीत बंडखोरी केलेले काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाले आणि त्यानंतर महाविकास आघाडीत सुरू असलेल्या अंतर्गत कुरघोड्या सर्वांसमोर आल्या. सांगलीच्या जागेवरून झालेल्या एकूण घडामोडींमुळे काँग्रेसला 2 जागांवर विजय मिळवता आला. त्यामुळे विधानसभेत देखील जास्त जागा मिळवण्यासाठी काँग्रेस पक्ष पुन्हा अशीच भूमिका घेऊ शकतो का अशी भीती मविआतील इतर पक्षांना राहू शकते. याच कारणाने आधीच मुंबईतल्या जागा वाटपाचा तिढा सुटत नसलेल्या महाविकास आघाडीसमोर एकजूट टिकवण्याचं आव्हान उभं राहू शकतंय. तुम्हाला काय वाटतं, सांगली पॅटर्न विधानसभा निवडणुकीत देखील रिपीट होऊ शकेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.